नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी अभिजित नानासाहेब देशमुख, आपल्या सर्वांचं माझ्या अभिजीत बोलतो या चॅनलवरती स्वागत. स्वराज्याची पहिली राजधानी तर मी सर केली, त्याचा व्हिडिओही तुम्ही पाहिला असेल. पण तेव्हापासून मनात एक गोष्ट खटकत होती की आपण रायगडावरती जाऊन एक व्हिडिओ बनवला पाहिजे. आणि मग काय, बऱ्याच दिवसांचा हा विचार माझ्या काही मित्रांनी प्रत्यक्षात उतरवला आणि आम्ही निघालो थेट रायगडाला. आणि हो, त्यात बरेच किस्से घडलेत बरं का. संपूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हा तुम्हाला समजेल. पहाटे 5 वाजता गाडीत पेट्रोल भरून आम्ही निघालो रायगडाच्या दिशेने. मित्रांची सोबत तर होतीच, सोबत ताम्हिणीच्या घाटातील रस्ता आणि ताम्हिणीचे निसर्ग सौंदर्य हे सर्व काही अनुभवत आम्ही निघालो रायगडाच्या दिशेने. मानगावामध्ये थांबून आम्ही मस्त पोटभर नाश्ता केला आणि रायगडाला जवळ करायला सुरुवात केली. मनात अनेक प्रश्न होते, कुतूहल तर होतंच, पण तेच कुतूहल घेऊन रायगडाच्या पायथ्याला आम्ही पोहोचलो. आणि पायथ्यावरनं पहिल्या पायरीला, होय पहिल्या पायरीला वंदन केलं आणि रायगडाच्या ट्रेकला सुरुवात केली. अत्यंत उत्साहात सर्वांनी गडाची चढाई चालू केली. गडाची चढाई करताना सर्वांचा उत्साह वाखाणण्याजोगा होता. त्या वाखाणण्याजोगा उत्साहासोबतच रायगडाच्या पायऱ्यांचा एक इतिहास शिवकाळाची साक्ष देत होता. ट्रेक अतिशय उत्साहात चालूच होता, पण तेवढ्यातच एक घटना घडली. नारायण, काय झालं?
ह्या म्हशीने शेपटी आणली.
अरे अरे अरे. अशा मोये मोये मुवमेंट नंतर देखील आमचा मावळा जोरात चालतच होता आणि त्याचा हा उत्साह बघून मला देखील अजून पावर आली आणि ह्या पावरमध्ये भर पडली ती घोषणांची.
जय.
रायगडाच्या वाटेवर बऱ्याच ठिकाणी पडझड झालेली दिसली, पण ती पडझड शिवकाळातील नाही, आत्ताच्या बांधकामाला होती.
आपण म्हणतो शिवकाळ परत हवाय, पण शिवकाळ सोपा नाही, अजिबात नाही.
खरंच ह्या गोष्टीची गडाची चढाई करताना जाणीव झाली. पण कितीही दम लागला ना तरी मनामध्ये एक विचार होता, राजाचा रायगड चढतोय, आणि तोच विचार मला पुढे जाण्यासाठी खूप होता.
चला, ओके. आता
रायगडाचं निसर्ग सौंदर्य मन भारावून टाकत होतं. खरंच रायगड म्हणजे रायगड.
खरंच जे म्हणतात ना रायगड जिंकायला सर्वात अवघड आहे, त्याची प्रचिती आज येते. काय अवघड आहे.
रायगड जवळ आलाच होता, पण नेसेसरी काही मेन पोजेस असतात ना, तशा पोज देऊन फोटो आणि व्हिडिओज काढले आणि तेवढ्यात महादरवाजा समोर आला. होय, महादरवाजा, सिव्हिल इंजिनिअरिंग मॅजिक. तो महादरवाजा जेव्हा मी पहिल्यांदा पाहिला ना, भन्नाट कल्पना आहे ही, छत्रपती शिवाजी महाराज आणि हिरोजी इंदुलकर यांची कल्पना.
आता आपण महादरवाजाच्या जस्ट आतमध्ये एंट्री केली आहे.
रायगडाचं सौंदर्य खरंच अप्रतिम आहे. लहान मुलं चालताना पाहून भविष्याची नांदीच दिसत होती. बहरलेल्या फुलांसोबत स्वराज्याची अनुभूती येतच होती, पण तेवढ्यात एक गोष्ट समोर आली.
रायगडावरील हनुमानाची एक मूर्ती आहे, बघा इथं. खरी ही लढाई आहे ना धर्माविरोधातलीच होती. मूर्तीच्या पायाची विटंबना केली आहे. आणि चढाई करून शेवटी आम्ही बरोबर 90 मिनिटात गडावरती आलोय. हे बघा.
या ठिकाणी राजांना पाहून मन भारावून गेलं आणि मनात एकच विचार आला, राजे तुम्ही होतात म्हणून आम्ही आहोत. हाच विचार डोक्यामध्ये घेऊन आम्ही राजसदरेकडे जायला निघालो. सदरेकडे जाताना मन असं जड झालं होतं. अनेक विचार डोक्यात होते, पण तरीही जड मनाने जड पावलं टाकत मी राजसदरेला जवळ केलं. राजसदरेच्या दरवाजातून जेव्हा मी आतमध्ये जायला लागलो ना, माझ्या मनात वेगळेच प्रश्न होते की याच ठिकाणावरनं माझ्या राजाने छत्रपती बनताना चालायला सुरुवात केली होती. होय, याच ठिकाणावरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजसदरेवर मी पोहोचलो. त्यावेळेस मनात एक विचित्र असा अनुभव आला. तो अनुभव म्हणजे की बाबा याच ठिकाणी माझा राजा छत्रपती झाला होता, त्या ठिकाणावर मी थांबलोय. तो दिवस माझ्या डोळ्यासमोर आला होता. त्यावेळेस सर्व मावळे इथेच बसले असतील. सर्व मावळ्यांनी तो क्षण याची देही याची डोळा अनुभवला असेल. आणि याच ठिकाणी माझ्या राजाचं सुवर्ण सिंहासन होतं. याच ठिकाणावरनं माझा राजा अखंड हिंदवी स्वराज्याचे रयतेचे प्रश्न सोडवायचा. याच ठिकाणावरनं सर्व मावळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अनुभवलं. प्रत्येक मावळा, प्रत्येक रयतेतला नागरिक हा या ठिकाणी येऊन छत्रपती शिवाजी महाराजांना पाहू शकत होता. नशीबवान होते ते लोक. खरंच आपलं ते नशीब नाहीये, परंतु आजही आपण राजसदरेवर गेल्यावर आपल्याला त्या क्षणाची आठवण झाल्याशिवाय राहत नाही.
रायगडाचा पुढचा टप्पा आम्ही सर्व बांधकाम पाहण्यात घालवला. बांधकाम म्हणजे उत्तमच. हिरोजी इंदुलकरांनी अगदी आपलं मन लावून रायगड बांधला होता. राणी महल आणि तेथील स्थापत्यशास्त्राचे काही उत्तम उदाहरण, वाह! प्रत्येक भिंतीवर मला छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ आणि त्या काळातील वास्तू, त्या काळातील क्षण हे सर्व काही आठवत होतं. परंतु
हे धान्याचे कोठार आहेत, तीन धान्याचे कोठार. पण आजकालची जनता बघा,
पैसे देते कधी.
हे बघा, बाटल्या टाकल्यात आतमध्ये, बाटल्या, पैसे टाकतात, अंधश्रद्धा.
धान्य येतील घरात, धान्य येईल म्हणून.
<laughs> घरात धान्य येईल म्हणून पैसे टाकतात लोक. काय कचरा करतात, कचरा इथं.
महाराजांनी त्या काळात एवढी उत्तम बांधकाम आणि एवढा उत्तम हा किल्ला बांधला होता ना, परंतु आजकाल ना
काम सुरू करून ठेवलंय, पाईप गंजलेत, निधी नाही, निधी नाही.
पण काम काही झालं नाही.
लाडकी बहीण द्या, लाडकी बहीण. महाराजांचे किल्ले राहू द्या तसेच.
महाराजांनी त्या काळात व्यापाऱ्यांसाठी बाजारपेठ उभारली होती. सर्वांची काळजी करायचे महाराज, पण महाराजांच्या किल्ल्यांची काळजी करायला सरकारला वेळ नाहीये. खरंच ही खूप मोठी खंत आहे. तीच खंत डोक्यात घेऊन आम्ही पुढचा टप्पा चालू केला. सर्वात महत्त्वाचा टप्पा, जगदीश्वर आणि छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. छत्रपतींच्या जगदीश्वराचा मुकुट पाहून मंदिरात प्रवेश केला आणि एक निरागस बाळाला नंदीच्या पाया पडून मागणं करताना पाहिलं. जगदीश्वराचं दर्शन तर केलंच, पण सोबत आरती देखील अनुभवली. जगदीश्वराचे दर्शन घेऊन महाराजांच्या समाधीस्थळाकडे गेलो. समाधीकडे जाताना हिरोजी इंदुलकरांची पायरी दिसली. होय, स्वामी निष्ठेचं प्रतीक हिरोजी इंदुलकरांची पायरी दिसली आणि मगच मी समाधीकडे गेलो. समाधीस्थळ म्हणजे प्रेरणास्थानच जणू. प्रत्येकाला एकच सांगेल, आयुष्यात कितीही टेन्शन असू द्या, एकदा फक्त इथे येऊन बसा. आणि तोच अनुभव मी त्या ठिकाणी घेतला. मन अतिशय मोकळं झालं होतं. खरंच कुठल्या देवाला नाही गेलं तरी चालेल, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीला एकदा नक्की भेट द्या. आयुष्य सार्थकी झाल्यासारखं वाटेल. आयुष्याचा खरा अर्थ समजेल. होय, अर्थ समजेल.
एवढ्या चढाईनंतर देखील आमचे बॉडी बिल्डर काही थकले नव्हते. व्यायाम चालू केला, पण तेव्हा मात्र ते थकले आणि तो थकवा दूर केला काकांच्या लिंबू सरबतने. एकदम फ्रेश असं लिंबू सरबत. लिंबू सरबतासोबतच काकांसोबत थोड्या गप्पाही मारल्या.
काका, कुठले आहेत तुम्ही?
आम्ही इथलेच स्थानिक.
इथलेच स्थानिक?
आमची घरं इथे आहेत मंदिराच्या बाजूला, छत्रपतींचे समाधी.
खाली खाली.
समाधीच्या इथं.
खरंच काय दिसत नव्हतं. आता सगळं बघून झाल्यावर धुकं आलं, त्यामुळे आम्ही खूप खुश आहोत. स्वर्ग बघितला आज.
निखिल, तू खुश आहे का?
पुढचा टप्पा होता टकमक टोक. बिगी बिगीनं आम्ही गेलो टकमक टोकाकडे. ज्या ठिकाणाहून घाणेरड्या प्रवृत्तीचा कडेलोट झाला ना, त्याच ठिकाणावर थांबून एक व्हिडिओ काढला. भारी वाटलं. थोडीशी मजाक मस्ती करून आम्ही परतीचा प्रवास चालू केला. खरंच आयुष्यातील सर्वोत्तम अनुभव होता हा. सर्व थकवा दूर झाला होता, पण तो थकवा दूर करायचं काम केलं.
या ठिकाणी पावसाने उतरायचा शेवट होतोय. भागो लवकर, भिजायच्या अगोदर.
आणि शेवटी विनाविघ्न सर्व काही अनुभव पाठीशी घेऊन मी माझा रायगडाचा ट्रेक हा पूर्ण केलाच.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
परत एकदा सांगेल, आयुष्यात कुठल्या देवाला नाही गेलात ना तरी चालेल, पण रायगडाला जा, तेही चालत, रोपवेने नाही. आणि हो, परतीच्या प्रवासात सकाळी शांत असलेल्या ताम्हिणीचं ना रौद्ररूप देखील आम्ही अनुभवलं. आणि अशा तऱ्हेने आमचा हा ट्रेक कंप्लीट झाला. धन्यवाद. आपल्याला हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पुढचा ट्रेक मी कुठला करावा हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.